G T V Maharashtra news, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
निवडणूक प्रक्रियेत अनुपस्थित राहणाऱ्या कर्मचाऱ्यांवर कार्यवाही करून अहवाल तात्काळ सादर करा. जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र पापळकर यांचे सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांना आदेश. भारत निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार हिंगोली लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचे मतदान सव्वीस एप्रिल रोजी होणार आहे. या काळात निवडणूक कर्तव्यावर अनुपस्थित राहणाऱ्यांवर तात्काळ कार्यवाही करून त्यांचे अहवाल पाठवण्याचे आदेश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी जितेंद्र पापळकर यांनी आज उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक अधिकारी यांना आज दिले आहेत. भारत निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार हिंगोली लोकसभा मतदारसंघासाठी येत्या येत्या शुक्रवारी मतदान होणार असून या निवडणूक प्रक्रियेत प्रत्यक्ष कामकाज करण्याचे आदेश यापूर्वीच संबंधितांना देण्यात आले आहेत. मात्र असे असतानाही निवडणुकीच्या कर्तव्यावर गैरहजर राहणाऱ्यांविरोधात कडक कार्यवाही करून त्यांचा अहवाल सादर करावा. गैरहजर राहणाऱ्या कर्मचाऱ्यांविरोधात लोकप्रतिनिधित्व अधिनियम एकोणीसशे एकावन्नचे कलम एकशे चौतीस अन्वये ही कार्यवाही करण्याचे आदेश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक निर्णय अधिकारी जितेंद्र पापळकर यांनी सहाय्यक उपविभागीय अधिकारी तथा सहाय्यक निवडणूक अधिकारी यांना दिले आहेत. मुख्य संपादक गोविंद देशमुख, जी G T V Maharashtra news.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.